श्रीआळोबाबानाथ नवरात्र उत्सवानिमित्त म्हसोबा तालीम यांच्यामार्फत भव्य ढोल वादन स्पर्धेचे आयोजन केले. प्रथम क्रमांकास 5000 व ढाल श्री श्रीधर भगवान गोरड यांच्याकडून, द्वितीय क्रमांकास 4000 रुपये व ढाल कुमार विश्वजित उत्तम गोरड यांच्याकडून, तृतीय क्रमांकास 3000 रुपये व ढाल श्री आळोबा बाबू गोरड यांच्याकडून, चतुर्थ क्रमांक 2000 रुपये व ढाल श्री अक्षय कुमार कृष्णात गोरड API यांच्याकडून, पाचव्या क्रमांकास 1000 रुपये व ढाल श्री सचिन कृष्णात गोरड यांच्याकडून व सर्व ढाली श्री सयाप्पा मायाप्पा गोरड यांच्याकडून देण्यात आल्या. या सर्वांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते फेटा व श्रीफळ देऊन करण्यात आला. स्पर्धेसाठी प्रथम चिट्या टाकून संघ निवडण्यात आले. या स्पर्धेसाठी एकूण 12 संघ आले होते. विजेते मंडळ प्रथम क्रमांक धुळसिद्ध वालुंग मंडळ उचगाव, द्वितीय क्रमांक धुळसिद्ध वालुंग मंडळ गडमोडशिंगी, तृतीय क्रमांक जुगाई वाळुंग मंडळ पाडळी, चतुर्थ क्रमांक हैदरसिद्ध वालुंग मंडळ चरण, पाचवा क्रमांक मंगराया वालुंग मंडळ घुणकी. या स्पर्धेचे संयोजक अध्यक्ष मानसिंग पाटील, उपाध्यक्ष रामदास पाटील तसेच म्हसोबा तालीम सर्व सदस्य व सनी पाटील, बाबा बाजीराव पाटील, नाना रुक्मानंद गोरड, शेखर गोरड व समस्त धनगर समाज, ग्रामपंचायत सातवे व सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, तरुण मंडळे या कार्यक्रमास उपस्थित होते. आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा तालुका प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.